शरबिंदू समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरात पीठ निलये सरस्वती नमोस्तुते. जय जय राधा रमना, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक माझा पायावरी.
हो या वार करी संताच्या, या वार करी संताच्या,
वारकरी संताचा या वारकरी संताचा, वारकरी संताचा या वार
हो मस्तक माझे पायावरिया, वार करी संताच्या, वार करी संताच्या, वार करी संताच्या, मस्तक माझे पायावरिया,
वारकरी संताचा,
वार करी रे,
वारकरी संताचा, वारकरी संताचा.
वार
अनंत ब्रह्मांडे हृदयी, अनंत ब्रह्मांडे उदरी, बाळक हा आनंदा घरी, नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त विश्ववंदे विश्वभूषण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे नवे नवे वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी विराजमान असणारे देहूचे मालक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा भगवान श्रीकृष्णाच्या लीलेचं वर्णन करणारा अभंग. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगामध्ये कोणत्या कोणत्या लीला केल्या त्याचं वर्णन करतात. भगवंताच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहे. हरी हा बाळक नंदा घरी, तो ब्रह्मांड त्याच्या उदरामध्ये आहे, तो भगवान श्रीकृष्ण नंदाच्या घरी वास्तव्य करतात.
महाराज म्हणतात की किती नवल आहे, नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. माझा भगवंत असा आहे की तो एवढे नवल करतो की त्याचे आम्हाला कोड सुद्धा समजत नाही. नकळे कान्होबाचे कोडे. पृथ्वी जैने तृप्त केली, ज्या भगवान परमात्म्याने तृप्ती पृथ्वीला तृप्त केलेला आहे अशा भगवान परमात्म्याला माझी यशोदा माता काय करते, तृप्त करते. त्याशी यशोदा भोजन घाली. जो भगवान परमात्मा आपल्या या सर्व पृथ्वीला तृप्त करतो त्या भगवान परमात्म्याला माझी यशोदा माता तृप्त करते, म्हणजे भोजन घालून त्याला त्याचं पोट भरते. महाराज पुन्हा म्हणतात विश्वव्यापक कमलापती, जो विश्वामध्ये व्यापक आहे अशा भगवान परमात्म्याला गवळणी कडेवर घेतात. विश्वव्यापक कमलापती त्यासी गवळणी कडिये घेती. मग महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात काय म्हणतात, तुका म्हणे नटधारी, तो भगवान परमात्मा एवढा नाटक करणारा आहे, एवढा नटधारी आहे की त्याने सगळे भोग भोगून सुद्धा तो काय म्हणतो, मी ब्रह्मचारी आहे. असा माझा भगवान परमात्मा आहे. आणि असं तुकोबाराय वर्णन करतात. हा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं वक्त्याचं आद्य कर्तव्य मानलं जातं. त्या नियमाप्रमाणे आपल्या या कोटा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये आजचं हे सप्त्याची सांगता म्हणजेच काल्याचं कीर्तन आणि ज्यांच्या माध्यमातून माझ्याकडे आलेलं आहे असे असणारे आपल्या गावातील हरिभक्त परायण शेषराव दादा, त्यांना मी धन्यवाद देते की त्यांच्या माध्यमातून माझ्याकडे ही सेवा आली. तुम्हा सर्व मायबापांचं मला दर्शन झालं, भगवंत भगवंताची सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. व तसेच गायनाचार्य प्रकाश महाराज असतील त्यांनाही धन्यवाद. जे सर्वांच्या आदरणीय स्थानी आहेत त्यांना गुरुवर्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे असणारे हरिभक्त परायण शिवाजीभाऊ उंडेगावकर असतील. हा आपल्याच गावातील त्यांना ते कीर्तन सुद्धा करतात असे असणारे फुलाजी बाबा त्यांना सुद्धा धन्यवाद. व तसेच सगळे गायनाचार्य असतील सर्वांना, भजनी मंडळ, टाळकरी माळकरी सगळे गावातील महिला मंडळ असतील, पुरुष मंडळ त्यांनाही धन्यवाद. बेनेकरी बाबा असतील, सिस्टीमवाले दादा त्यांनाही धन्यवाद. ऑपरेटिंग करत असेल ना कोणी, हा त्यांना जरा जास्त धन्यवाद. तुम्ही काय करा, थोडा आवाज गोड करा म्हणून तुम्हालाही धन्यवाद. व तसेच आपल्या गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात, ज्यांनी पखवाजावरती थाप टाकावी आणि त्याच्यातून विठ्ठल असा नामघोष निघावा असे, ज्यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. अगदी लहान वयामध्ये त्यांनी अवघ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव गाजते असे असणारे हरिभक्त परायण वैभव महाराज. शूटिंग आलेला हो, त्यांनाही धन्यवाद. माझे बंधूच आहेत ते, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. माऊली महाराज त्यांनाही धन्यवाद. सर्वांना धन्यवाद दिले. अशा गरीब त्यांनी सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. जो संत आपल्याला सांगतात की अभंगामध्ये काय काय आहे, मी तुम्हाला सगळा अर्थ सांगितलेला आहे. मला तरी असं वाटतं की सर्वांना अभंगाचा भावार्थ कळाला असेल, बरोबर आहे का नाही? मग आता कीर्तन करायचं का सोडायचं? करावं लागेल ना. भावार्थ मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेला आहे, पण जे संत आपल्याला सांगतात की या अभंगामधून काय काय सांगितलं, म्हणजे सांगणारे संत सुद्धा महाराज अधिकारी लागतात, बरोबर आहे का नाही? कोणी कोणाचं ऐकायला रिकाम आहे का? नाही. मग ते तुकोबाराय किती अधिकारी आहे. त्या तुकोबारायांच्या जीवनामध्ये एवढा नामस्मरण केलं त्यांनी की ते स्वतः म्हणायचे, माझी जीभ मला काय झाली, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. एवढी त्यांची जीभ त्यांना अनावर होती महाराज. एवढं नामस्मरण त्यांनी केलं त्यांच्या जीवनामध्ये. तुम्ही आम्ही ज्या काळाला घाबरतो त्या काळासमोर त्या तुकोबारायांचं नामस्मरण जरी केलं तर तो काळ काय करतो, घाबरतो. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, त्या जगद्गुरु तुकोबारायांचा आज अभंग. किती अधिकारी संत आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये किती नामस्मरण केलं हो सांगू. एवढं नामस्मरण केलं, त्यांच्या नामस्मरणाने त्यांच्या शरीरामध्ये एवढी ताकद आली होती. लोक काय म्हणतात महाराज, आम्ही तुम्हाला लहानापासून अगदी बघतो. काय बघतो? तुम्ही लहान होते तेव्हापासून भगवंताचं नामस्मरण करता, मग तुमच्यामध्ये काय परिवर्तन घडलं हो? आपण जे गावोगावी सप्त्य करतो, बरोबर आहे? आपण सप्त्य करतो, कशासाठी करतो? काहीतरी परिवर्तन घडावं म्हणून. एका ठिकाणी असं झालं महाराज, असंच एका महाराजांनी समोर बसलेल्या श्रोते मंडळींना प्रश्न केला. काय प्रश्न केला की बाबा आपण दरवर्षी काय करतो, सप्ताह करतो, बरोबर आहे बाबा? सप्त्य करतो, पण कशासाठी करतो? आपण एवढे पैसे घालवतो, महाराज लोक बोलवतो, महाराज काय सांगतात इकून ऐकतो इकून सोडून देतो. दरवर्षी आपण सप्त्य करतो, पण कशासाठी करतो? प्रश्न विचारला श्रोते मंडळींना, एकाही श्रोते मंडळींनी उत्तर दिलं नाही.
महाराज म्हणाले, कुठंतरी एका बाबांनी सांगितलं, काय सांगितलं, आम्ही सप्ते का करतो? तर आमच्या वडिलांची परंपरा आहे, आम्ही लहान होतो तेव्हाही होतं, आमचे वडील लहान होते तेव्हाही होतं, म्हणून आम्ही सप्ते करतो. का? तर परंपरा चालत आलेली आहे म्हणून आम्ही सप्ते करतो. पण परंपरेसाठी तर आहेच, पण सप्ताह कशासाठी असतो? काहीतरी परिवर्तन घडावं म्हणून. त्याच्यासाठी काय असतं? सप्ताह असतो. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल. मग सप्त्यामध्ये परिवर्तन घडायला पाहिजे. मग तसंच काही नास्तिक लोक तुकाराम महाराजाला म्हणत होते की तुकोबा, आम्ही तुम्हाला लहान होते तेव्हापासून पाहतो, तुम्ही लहान होते तेव्हापासून भगवंताचं नामस्मरण करता, कुठपर्यंत केलं? अगदी लग्नही झालं, मुलं बाळही झाले, तुमच्या संसाराची राख रांगोळी झाली, कशामुळे? भगवंताचं नामस्मरण तुम्ही करता. मग तुमच्यामध्ये काय व्हायला पाहिजे? परिवर्तन घडायला पाहिजे ना. परिवर्तन घडायला पाहिजे, पण परिवर्तन घडतं का? पण नास्तिक लोकांना हे समजतं का महाराज? नाही नाही. नामस्मरण केल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये काय परिवर्तन घडलं होतं? एक असा त्यांच्या जीवनातील प्रसंग आहे महाराज. तुकाराम महाराज गावोगावी काय करीत होते? कीर्तन करत होते, भगवंताचं नामस्मरण करीत होते. आणि नामस्मरण करत असताना एक नास्तिक त्यांना मानत नव्हता, पण तरी सुद्धा एक असा चमत्कार झाला. लोक म्हणायला लागले की तुकाराम महाराज एक असा खडा देतात आणि तो खडा लोखंडाला लावल्याच्या नंतर त्याचं काय होतं? सोनं होतं. असं लोकांना चमत्कार घडल्याच्या नंतर, आता कसे महाराज चमत्कार घडल्याशिवाय लोक नमस्कार करीत नाहीत, तसं तुकाराम महाराजांनी चमत्कार घडला असं त्या नास्तिकाच्या कानावरती पडलं आणि तो तुकाराम महाराजांना मानायला लागला. रोज कीर्तनात येऊन बसायला लागला, तुकाराम महाराजांचं दर्शन घ्यायला लागला. एवढा तुकाराम महाराजांच्या जवळचा झाला की अगदी तुकाराम महाराज म्हणायचे की तो व्यक्ती आल्याशिवाय मी कीर्तन करणार नाही. एवढा तुकाराम महाराज त्याला जवळ धरू लागले. कशामुळं? तर तो कीर्तनामध्ये रोज येऊन बसत होता, कीर्तन श्रवण करत होता. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल. मग तो कीर्तन करत असताना तुकाराम महाराज कीर्तन करायचे आणि तो रोज येऊन बसायचा. एवढं कीर्तन ऐकू लागला महाराज की त्याची ख्याती ऐकून तो तुकाराम महाराजांकडेच राहिला. जवळजवळ चार दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, घरी पत्नीला सांगितलंच नाही. घरी मुलं वाट बघत होते, घरी मुलं वाट बघत होते, घरी आई पत्नी सुद्धा वाट बघत होती. न सांगता तुकोबारायांच्या कीर्तनाला आला तो व्यक्ती. आणि पंधरा दिवस निघून गेले आणि त्याला घरची आठवण आली की आपण पत्नीला सांगून आलो नाहीत की आपण तुकोबारायांकडे गेलो. तेव्हा घरी आल्यावर त्या महिलेला एवढा आनंद झाला महाराज, एवढा आनंद झाला की पती पंधरा दिवस झालं घरी आला नव्हता आणि आता आलाय. मग कुठं गेला होता असा प्रश्न पत्नीनं विचारला.
तो तो व्यक्ती कोण? त्याचं नाव होतं शिवबा. शिवबा नाव होतं त्याचं. आणि त्या शिवबाला पत्नीने विचारलं, तुम्ही कुठे गेला होतात, मला सांगितलं सुद्धा नाही, मी किती परेशान झाले. तेव्हा शिवबांनी सांगितलं, मी तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला गेलो होतो. एवढं गोड कीर्तन करतात, एवढं गोड कीर्तन करतात की घरची आठवण सुद्धा येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
तेव्हा त्या महिलेच्या कानावरती तुकोबारायांचं जीवन चरित्र आलंच होतं. काय आलं होतं? तुकाराम महाराज जीवनामध्ये एवढं नामस्मरण करीत होते की त्यांना त्या महिलेला वाटत होतं की त्यांनी त्यांचा संसार तर काय केलाय, तुळशीपत्र ठेवलंय तो संसारावरती, मुलं बाळ अन्न अन्न करता मेले, बायको सुद्धा. त्यामुळं त्याला त्या बाईला वाटत होतं, काय वाटत होतं की त्यांनी स्वतःच्या संसाराची तर राखरांगोळी केली, आता माझाही संसार उद्ध्वस्त करतील, म्हणून ह्या तुकोबारायांना काहीतरी अद्दल घडवली पाहिजे. म्हणून काय केलं तिनं, त्या शुभांना सांगितलं, म्हणे तुम्ही तर काय करता, गावोगावी जाता, आता पुरुष मंडळी गावोगावी जातात, कीर्तन आहे चला तिथं जाऊन कीर्तन ऐकूया, पण महिला मंडळींना कुठे जाता येतं का? नाही. आज ताईला इथं बोलवलं तर सगळ्या महिला मंडळ बघा बरं कशा आल्या कीर्तन ऐकायला, बरोबर आहे का नाही? बाहेर गावी जाता येत नाही. तेव्हा तसं ती महिला म्हणाली, त्याची पत्नी म्हणाली की तुम्ही काय करा, तुम्ही जाता कीर्तन ऐकता आणि त्याचा आनंदही घेता, आम्हाला जाता येतं का हो तुकोबारायांच्या कीर्तनाला? नाही. मग तुम्ही काय करा, त्यांना घरी बोलवा, आपल्या गावामध्ये बोलवा, सगळ्यांना त्यांचं कीर्तन ऐकता येईल, सगळे लोक त्याचा आनंद घेतील. तेव्हा शुभाला एवढा आनंद झाला. ती पत्नी थोडीशी रागीट होती, थोडीशी किरकिरी होती, तरी सुद्धा त्याला वाटलं माझी पत्नी तुकाराम महाराजाला आपल्या घरी बोलवा अशी म्हणते, तर किती आनंद झाला. तेव्हा त्याने सांगितलं, मी खरंच तुकोबारायांना बोलून आणतो. तुकोबारायांना घरी आणलं आणि तुकोबारायांना तिनं घरी आणल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये काय होतं, याला काहीतरी अद्दल घडवली पाहिजे, हे स्वतःचा संसार तर उद्ध्वस्त करतो आणि दुसऱ्याचा सुद्धा करतो का, तर भगवंताचं नामस्मरणाचं वेड दुसऱ्याला सुद्धा लावतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग तिनं घरी बोलवल्याच्या नंतर तिने एक युक्ती करून ठेवली होती महाराज. काय करून ठेवली होती? तिने युक्ती अशी केली होती की तुकोबारायांना घरी बोलवायचं. आणि पूर्वीच्या काळी असं होतं की आपल्या घरी कोणीही पाहुणा आला की त्याला काय करायचं, अभ्यंग स्नान घालायचं, त्याला उटणं लावायचं, अशी पूर्वी परंपरा होती. आता नाही, आता वेगळंच झाले. आता एवढं झाले महाराज की घरी पाहुणा आल्याच्या नंतर एवढ्या सोयी झाल्या की एका महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं, आता पाहुणा आला की त्याला पाणी टाकायची गरज नाही, काय डायरेक्ट अशी मिशन निघाली, त्या मिशन मध्ये पाहुणा घालायचा, खटका टाकायचा, तितक्यात तितक्यात लाईट गेली, पाहुणा मधातच जेवण खावण पान असं नाही.
कपडे घालून पाय.
कसं झालं महाराज, पूर्वीच्या काळी काय होतं की पाहुणा घरी आल्याच्या नंतर त्याला काय करायचं, अंघोळ घालायची उटणं लावून. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं आपल्या मालकाला, आता तुकोबाराय घरी आलेत, आपल्याला काय करायचंय, त्यांना आंघोळ घालायची. आता उटणं तर नाहीये घरी, तुम्ही काय करा गावात जा आणि उटण्याची पुडी घेऊन या दुकानावर. तिनं मालकाला दुकानावरती पाठवलं आणि तिने जी युक्ती केली होती ती त्याच्या मालकाला कळाली नाही. त्याला वाटत होतं आपली पत्नी आता भगवंताचं नामस्मरण करायला लागली, तिला सुद्धा भगवंताची ओढ लागली असं त्याच्या मनात वाटत होतं. आणि तो गेला उटण्याची पुडी आणायला गावामध्ये गेला. आणि हिनं काय केलं होतं महाराज, असं खळखळ खळखळ पाणी उकळून ठेवलं होतं. कशासाठी? तुकोबारांना अद्दल घडवायसाठी. तुकोबाराय एका शिळेवरती बसले, सतत त्यांचं नामचिंतन चालू होतं, विठ्ठल विठ्ठल
विठाला
विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
असं भजन करत होते. एवढं गोड भजन करत होते, त्यांना समजत सुद्धा नव्हतं माझ्याजवळ माझ्यासोबत काय चालू आहे काय नाही. एवढं नामचिंतन केलं की तुकाराम महाराज स्वतः सांगायचे की शिंक जांभळी खोकला, इतुकाची वेळ वाया गेला. आणि आपला इतुकाची वेळ कामी आला. आपण शिंक जांभळी खोकला दिलं कीच रामकृष्ण हरी. एरवी आपला वेळ कुठे जातो? कामामध्ये. पण नाथ बाबा सांगतात, अरे कामामध्ये काम काय करा, रामाचं नाव घ्या, भगवंताचं नाम घ्या.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
मध्ये काम काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
आ जाईल भवश्रम, जाईल भवश्रम.
आजाईल भवश्रमा जाईल भवश्रमा.
सुख होईल दुःखाचे, दुःखाचे सुख होईल दुःखाचे.
सुख होईल दुःखाचे, दुःखाचे सुख होईल दुःखाचे.
हे कामामध्ये अलकाळी कळून येईल, अंतकाळी कळून येईल, अंतकाळी प्रयाणाचे वेळी, अन प्रयाणाचे हो.
मना राम राम भवश्रम रा ऐके.
ए राना पोरे सकळ.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आपण काम करत असता, उठता बसता, भांडता भांडताना सुद्धा भगवंताचं नाम घेता येते, ठीक नाही? दळिता कांडिता तुझ गायन रे अनंता, दळता कांडता तुझ गायन रे.
हो हरी बोला हरी बोला नाही तरी बोला, हरी बोला हरी बोला नाही तरी बोला.
हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला. हरी बोला हरी बोला.
व्यर्थ गलबला करू नका, व्यर्थ गलबला करू नका. हरी बोला हरी बोला हरी बोला, हरी बोला हरी बोला हरी बोला.
व्यर्थ गलबला करू नका, व्यर्थ गलबला करू नका.
व्यर्थ गलबला करू नका,
हरी बोला
हरी बोला
नाही तरी
बोला, हरी बोला हरी बोला नाही तरी बोला.
हरी
हरी बोला हरी बोला नाहीतरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. आपण भगवंताचं नामस्मरण करीत नाही महाराज, दुसरंच. मग महाराजांनी सांगितले हरी बोला हरी बोला. मग एवढं भजन भगवंताचं करीत होते तुकाराम महाराज. शिळेवरती बसले आणि हिच्या मनामध्ये जे काय होतं, तिने एक युवती करून ठेवली होती, खळखळ पाणी तापून ठेवलं होतं. आणि आता तिनं नेमकाच तिचा मालक बाहेर गेला की तिनं काय केलं, तुकाराम महाराजांना शुद्ध नव्हती, ते भगवंताचं नामस्मरण करीत होते. तिनं तेवढं उकळलेलं पाणी तुकाराम महाराजाच्या अंगावरती टाकलं आणि तुकाराम महाराजाच्या अंगावरती टाकल्यावरती तुकाराम महाराजांची काया.
जळे माझी काया लागला वनवा. जळे माझी काया लागला वनवा.
आज माझी काया हो लागला वणवा, जळे माझी काया लागला वणवा.
हो जळे माझी काया लागला वनवा.
वा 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 गुरुजी वा.
जळे माझी काया काया लागला वनवा.
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा.
धाव रे केशवा माय बापा, धाव रे केशवा माय बापा, विठ्ठला रे रे.
वा
वा
वा.
विठ्ठला रे रे धाव रे.
रे केशवा विठ्ठला रे माय बापा, बावरे केशवा बाय बाबा, धावरे केशवा
जळे माझी काया लागला बोना, धाव रे केशवा माये बापा, जळे माझी काया लागला बोना,
लागल बनवा, धावरे केशवा बाय बाबा. राम कृष्ण हरी जळ माझी काया हो लागला वनवा, माझी काया
जळे माझी काया लागला वनवा, लागला वनवा.
लागला वनवा.
वनवा.
तुकोबाराय म्हणू लागले, जळे माझी काया लागला वनावा, धावरे केशवा माय बापा. टाव फोडून तुकोबाराय त्या भगवंताला सांगू लागले. त्या वाईट बाईने काय केलं, तुकोबारायांच्या अंगावरती उकळलेलं पाणी टाकलं. काय म्हणली असेल त्यांची काया? आपल्याला साधा थोडासा चुटका जरी बसला तर किती त्रास होतो आपल्याला, तुम्ही विचार करा. काय म्हणत असेल तुकोबारायांचं शरीर, त्यांचा जीव, त्यांच्या अंगावरती त्या बाईनं खळखळतं पाणी, उकळतं पाणी टाकलं. एवढ्या वाईट विचाराची ती बाई होती. पण सांगू, इथल्या महिलांचं महाराज कौतुक करावं तेवढं कमी आहे. सप्ते गावगावी सुद्धा होतात, पण मी ऐकले, दादांनी सांगितले हे सप्ताह कुणी केलाय तर फक्त महिला मंडळींनी केलेला आहे, म्हणून त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
वा वा.
ती बाई एवढी वाईट होती, तिनं तुकोबारायांच्या अंगावरती पाणी टाकलं. तुकोबाराया तिथून निघून गेले, फक्त भगवंताला आळवू लागले आणि तिच्या पतीला सुद्धा भेटले नाही, तसेच निघून गेले तिथून. तितक्यात तिचा नवरा आला, त्यांनी पाहिलं की तुकोबाराय नाहीयेत, कुठं गेले? तिनं तेव्हा सुद्धा सांगितलं नाही की मी असं असं केलंय म्हणून. तिला वाटलं गोष्ट झाकून जाईल, पण त्यांना कळालं शिळेवरती तुकोबाराय बसले होते आणि तिथं गरम पाणी सांडलेलं होतं. त्यांच्या लक्षात आलं. एवढ्यातही नाही महाराज, ती बाई तितक्यावर सुद्धा शांत झाली नाही. तिनं तुकोबारायांना पुन्हा जेवणामध्ये विष घालून मारण्याचा प्रयत्न केला. का तर माझ्या पतीला ती तो भगवंताचा वेड लावते म्हणून माझा संसार उद्ध्वस्त होईल यासाठी ती तुकोबारायांचा जीव घेण्यासाठी उतरली होती. पण झालं असं महाराज, मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचंय, तुकोबारायांनी त्यांच्या जीवनामध्ये एवढं नामस्मरण केलं, ते पाणी तिनं तुकोबारायांच्या अंगावरती टाकलं होतं, पण दाह तिच्या शरीराचा होऊ लागला. तिला एवढा मोठा रोग झाला, तिच्या शरीरामधून रक्त गळू लागलं, पू गळू लागलं, आळ्या हो झाल्या होत्या तिच्या शरीरामध्ये. तेव्हा तिनं आपल्या मालकाला सांगितलं की मी तुकोबारायांसोबत एवढा वाईट विचार केला, त्यांचा त्यांचं जीवन त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जिवंत, त्यामुळं हे झालं असेल माझ्यासोबत. तेव्हा तुकोबारायांना शरण गेले. तेव्हा तुकोबारायांना शरण गेल्याच्या नंतर तुकोबारायांनी सांगितलं, जे लोक होते गावातले ते सांगू लागले, तुम्ही एवढं वाईट कृत्य केलंय की आता तुम्हाला भगवंत सुद्धा माफ करणार नाही, तर तुम्हाला काय करावं लागेल? तुकोबाराय ज्या ठिकाणी बसले होते, जे पाणी त्यांच्या अंगावरती टाकलं होतं, त्या पाण्यानं जो चिखल तयार झालाय ना, तुम्ही लक्ष देऊन ऐकताय ना, पाण्यानं ज्या चिखल झाला होता तो चिखल त्या स्त्रीच्या अंगाला लावा, त्या बाईच्या अंगाला लावा, तो तिला रोग झालाय ना, तर त्या चिखला चिखल लावल्यामुळं तो रोग तिचा नाहीसा होईल, तिला पुनर्एकदा काय होईल, तिला जसं शरीर होतं तसं प्राप्त होईल. मला फक्त काय सांगायचंय, जे तुकोबाराय तुम्हाला आम्हाला भगवंताचं नवल सांगतात त्यांचा अधिकार किती आहे, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये नामस्मरण किती केलं आणि नामस्मरण केल्याच्या नंतर परिवर्तन काय झालं हे सांगायचंय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला.
विठ्ठल. एवढं काय झालं, नामस्मरणाने झालं. आणि ते तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतात की भगवंतांनी काय काय नवल केलं.
आता सांगायचं झालं महाराज, जीवन जगत असताना फक्त दोन व्यक्तीचं लाडकं व्हा. कोण्या दोन व्यक्तीचं? एक संत आणि दुसरा देव. ह्या दोन व्यक्तीचं लाडकं व्हा. तुम्ही यातून कोणत्याही एका व्यक्तीचं जरी लाडकं झाला तर तुम्ही देवाचं लाडकं व्हा. संतांचं जरी लाडकं झालं तर तुम्हाला भगवंत प्राप्त होईल. आणि भगवंताची प्राप्ती भक्ती केल्याशिवाय संत भेटत नाहीत महाराज. संत भेटत.
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
वा. लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संता,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संता.
लाडकी लेक मी संताची, लाडकी.